टीईटी पेपर फोडणाऱ्या मुख्य सूत्रधारासह आणखी 11 जणांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर. टीईटी परीक्षेचा पेपर परीक्षेपूर्वी देतो असे सांगून परीक्षेस बसलेल्या विद्यार्थ्यांकडून त्यांची मूळ कागदपत्रे आणि रोख रक्कम घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी या टोळीचा मुख्य सूत्रधार महेश भगवान गायकवाड, राहणार सातारा, याला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने कराड येथून अटक करून याच्यासह आणखी 11 जणांना अटक केली आहे. यात आणखी सहभागी असणारे: 1 संदीप पांडुरंग सावंत, वय 36, राहणार कासार पुतळे. 2 अभिजित विष्णू पाटील, वय 40, राहणार बोरवडे. 3 संदीप भगवान गायकवाड, वय 46, राहणार बेलवाडी. 4 अमोल पांडुरंग जरग, वय 38, राहणार सरवडे. 5 स्वप्नील शंकर पोवार, वय 35, राहणार कासार पुतळे. 6 रणधीर तुकाराम शेवाळे, वय 46, राहणार सैदापूर. 7 तेजस दीपक मुळीक, वय 22, राहणार निमसोड. 8 प्रणय नवनाथ सुतार, वय 32, राहणार खोजेवाडी. 9 संदीप शिवाजी चव्हाण, वय 40, राहणार कोपर्डे हवेली. 10 श्रीकांत नथुराम चव्हाण, वय 43, राहणार विद्यानगर कराड यांचा समावेश आहे. दिन 23 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने आणि मुरगुड पोलिसांनी संयुक्त कारवाई करून 08 जणांना अटक करून 10 जणांना ताब्यात घेतले होते. या अटक केलेल्या 7 जणांना पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली होती. पोलिसांनी या 7 जणांकडे पोलीस रिमांडमध्ये आणि मिळालेल्या पुराव्याच्या आधारे अधिक चौकशी केली असता मुख्य सूत्रधारासह आणखी 18 जणांची नावे निष्पन्न झाली. सदर गुन्ह्यात केलेल्या तपासात मुख्य आरोपीसह 18 आरोपींना अटक केली असून आज अटक केलेल्या आरोपींना 25 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू असून यात आणखीन आरोपी वाढण्याची शक्यता आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, संतोष गळवे, मुरगुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.